स्वार्थी, कपटी, खुनशी आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कधी नव्हे ते घडवलेलं असं राजकारण घडवणारे महामेरू असलेल्या नागपूरच्या पंतांची एक गँग सुपारी घेऊन आता बँडवाल्याप्रमाणे ऍक्टिव्ह झालेली आहे. खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब असू द्या किंवा शिवसेनेचे प्रमुख आदरणीय उद्धवजी असू द्या किंवा शरदचंद्रजी पवार साहेब असू द्या, यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करायची, खऱ्या अर्थानं गरळ ओकायची, आपण किती मूर्ख आहोत याचं लक्षण चौफेर उधळायचं हे आता त्यांनी चालू केलेलं आहे. केवळ आणि केवळ राज्यात सपाटून, दणकून, मातीत लोळवून पराभूत झाल्यानंतर आता यांना हे अजूनही थेरं बंद होण्याचं नाव घेत नाही. मनोज जरांगे पाटील सारख्या सर्वसामान्य मराठा तरुणांनी तुम्हाला धूळ चारण्याचं काम केलं. तुम्ही किती निर्लज्जपणाचं राजकारण करू शकता हे त्यांनी सर्वांसमोर आणलं. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीत खंजीर जरूर खुपसला, परंतु जनतेनं असा वार तुम्हाला केला की तुम्हाला तडफड होऊन घायाळ होण्याशिवाय पर्याय उरला नाही. आज एवढं देखील होऊन सुद्धा तुम्ही वारंवार वारंवार आपण किती स्वार्थी, कपटी आणि मगरूर आणि नीच राजकारणी आहोत याचं मूर्तिमंत उदाहरण दाखवताय. तुम्ही पाळलेले आणि तुकड्यावर खऱ्या अर्थाने हुजरेगिरी करणारे तुमची जे कुत्रे जे आहेत ना, ते आता आवरणं गरजेचं आहे. नाहीतर पंत, महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे, कणखर आणि राखट आहे. तुम्हाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली जनता मातीत गाडून त्या मातीमध्ये स्वाभिमानाचा ध्वज फडकवणार एवढं मात्र निश्चित आहे. तुम्ही आता वेळीच आवर घाला आणि खऱ्या अर्थानं चांगली लोक जी समाजामध्ये काम करतायत, जी लोक समाजासाठी झटतायत, त्या समाजासाठी झटणाऱ्या लोकांवर अवाक्षर आणि अवशब्द काढण्याचे उपकार करू नका, एवढी तुम्हाला विनंती नाही तर सूचना आहे. महाराष्ट्रातली जनता हिशोब घ्यायला तयारच आहे.